नमस्कार, मी लक्ष्मण हजारे, जनता न्यूज 7मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. डोंबिवली पोलीस स्टेशननी एका अट्टल चोरास अटक केली असून आकाश चंद्रकांत मोरे असे त्याचे नाव आहे. सदर तपास हा सुहास हेमाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री गणेश जळवावाडे व क्राईम पंकज भालेराव, डोंबिवली पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा तपास PSI Keshav Hajgule, Vishal Wagh, Sachin Bhalerao, Prashant Sarnaik, Dattatray Kurne, Lokhande, Kolekar, Dilip Kote, Devidas Pote, Shivaji Rathod व मंगेश वीर यांनी उघडकीस आणला आहे.